मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्राचीच नव्हे तर सगळ्या देशाचीच मान शर्मेनं खाली जावी अशी एक वाईट घटना चंद्रपूर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. ती घटना म्हणजे एका अतिशय तरुण असलेल्या शेतकऱ्याने एका सावकाराकडून 1 लाख रुपयाचं कर्ज घेतलेलं होतं आणि हे 1 लाख रुपयाचं कर्ज व्याज आणि दंड याच्यासह वाढत जाऊन 54 लाखावर गेलं. कुणालाही पटणार नाही अशी ही घटना आहे, पण तशी ती घडली. ही एकच घटना अशी होती असं समजायचं कारण नाही. प्रत्येक खेड्यामध्ये खाजगी सावकारीच्या दारामध्ये अशा घटना घडत असतात, फक्त त्याकडे लक्ष कोणाचं नसतं. कितीतरी प्रयत्न केले पण ह्या शेतकऱ्याचं लाखाचं कर्ज काही फिटतच नव्हतं. त्यांनी खूप पैसे दिले पण ते सगळे व्याज, चक्रवाढ व्याज, दिवसाचं व्याज, दंड याच्यामध्येच खपत होतं. प्रत्यक्षात 1 लाखाचं कर्ज वाढत वाढत खूप मोठं झालं. शेवटी सावकारानेच एक सापळा रचला की ह्याच्याकडून पैसे काढून घ्यायला पाहिजेत, म्हणून त्या तरुणाला किडनी विकण्याचा सल्ला दिला, तसा आग्रह धरला. तो तरुण भारताजवळच असलेल्या एका देशामध्ये लपतछपत गेला. त्याने आपली किडनी विकली, त्याच्यातून 8 लाख रुपये आले, ते सुद्धा सावकाराला दिले, पण कर्ज 54 लाख होतं, ते हलायला काही तयार नव्हतं. आता मुळामध्ये एखाद्या शेतकऱ्यावर किडनी विकण्याची, आत्महत्या करण्याची, जाळून घेण्याची, विष खाण्याची अशी वेळ का येते याची उत्तरं आपल्याला काही सापडलेली नाही आहेत. कारण शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा विषयसुद्धा काही नवीन राहिलेला नाही. 80च्या दशकापासून तो वाढत वाढत चाललेला आहे. आपल्या देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये मरणाचा एक मोठा ऋतू आलेला आहे की काय असं वाटावं लागतं, कारण रोज 8-10 शेतकरी आत्महत्या करतात. त्याच्यामागं कर्जबाजारीपणा हे एक मोठं कारण असतं. कर्ज घेतो ते फिटत नाही आणि शेतकरी आत्महत्या करतो. शेतात उत्पन्न येत नाही, आलं तर त्याला किंमत मिळत नाही, घातलेले कष्टसुद्धा त्या पिकाच्या दरातून हातात येत नाही आहेत. चोहोबाजूने तिची कोंडी होते आणि तो मरणाला सामोरे जातो.
आपल्याला आठवत असेल की विदर्भातल्या काही शेतकऱ्यांनी काही दिवसापूर्वी कर्जाला कंटाळून गाव विकणे आहे असे बोर्ड गावाच्या सीमेवर लावले होते. त्याच्या पुढे जाऊन काहींनी किडनी विकणे आहे, हृदय विकणे आहे, रक्त विकणे आहे अशा पाट्या लावलेल्या होत्या, पण त्याचा व्यवस्थेवर काहीच परिणाम झाला नाही. एकदा दोनदा कर्ज माफ केलं आणि शासन मोकळे झालं. पण याला कर्जबाजारी बनवणाऱ्या ज्या व्यवस्था आहेत त्या नष्ट करण्याचा प्रयत्न आपल्याकडे कुणी करत नाही. 1 लाखाचे 54 लाख कसे काय होतात असा प्रश्न कोणत्याही व्यवस्थेने खाजगी सावकारांना विचारला नाही. खाजगी सावकारीला पायबंद घालण्यासाठी आपल्याकडे खूप मोठे कायदे आहेत, पण त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही आणि सावकार कुणाला जुमानत नाही, कारण त्याला राजकारणाचा आश्रय असतो, त्यांच्या सावलीत तो आपला व्यवसाय करत असतो आणि राजकारण्यांनासुद्धा तो मदत करत असतो. आणि शेतकरी जेव्हा अडतो, कुठूनही तरी पैसा आला पाहिजे अशा अवस्थेत तो जातो, त्याचं महत्त्वाचं काम असतं, अजून काहीतरी असतं आणि तो आपोआपच सावकाराला शरण जातो आणि सावकार सांगेल त्या टर्म्स कंडिशनवर तो कर्ज घेतो, पुढे ते फिटत नाही. असं समजायचं कारण नाही आहे की आता फक्त पारंपरिक सावकारच कर्ज देतात. खेड्यापाड्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्याकडे महिन्याला पैसा येतो, नोकरीच्या माध्यमातून, व्यापाराच्या माध्यमातून, अजून कोणत्या कोणत्या तरी माध्यमातून, ते आपला पैसा मोठा करण्यासाठी ते पण सावकारी करायला लागलेले आहेत. ज्याला 10-12 हजार रुपये पगार आहे तो पण सावकारी करतो. कोकणात हे प्रमाण जास्त आहे, विदर्भात जास्त आहे आणि एकूणच महाराष्ट्रभर कमवणारा जो क्लास आहे तोही सावकारीत उतरलेला आहे. मुद्दा हा आहे की अशी एक टोकाची भूमिका घ्यायला शेतकऱ्यांना भाग का पाडलं जातं? सावकाराला माहिती होतं की किडनी विकूनसुद्धा त्याचं कर्ज फिटणार नाही आहे. शेतकऱ्याला पण माहिती होतं किडनी विकूनसुद्धा कर्ज फिटणार नाही आहे, पण त्याला त्यासाठी प्रवृत्त केले गेलं. ही गोष्ट लक्षात आली, माध्यमांच्या समोर आली, सगळ्यांना कळले. पण ज्या गोष्टी माध्यमासमोर आलेल्याच नाहीत पण घडलेल्या आहेत त्या किती भयान असतील. सरकार जागं होतं, विरोधी पक्ष दोन चार वाक्य बोलतात, कारवाईची भाषा होते आणि पुन्हा रात्रंदिवस शेतकऱ्याला व्याजाच्या चक्रात अडकवणारी व्यवस्था चालूच राहते. केवळ पर्याय नाही, त्याच्या आर्थिक गरजा भागवणाऱ्या अन्य संस्था नाही आहेत, वित्तीय संस्था नाही आहेत, म्हणून त्याला नाईलाजानं का होईना खाजगी सावकाराच्या दारातच उभं राहावं लागतं.
काही सावकार दिवसाला व्याज आकारतात, की जसं या चंद्रपूरच्या शेतकऱ्याचं झालेलं आहे, त्याचं नाव मी मुद्दाम घेत नाही आहे. 1 लाख त्याने कर्ज घेतलं, पण पुढे पुढे सावकार म्हणाला की मी दिवसाला 10,000 रुपये व्याज घेणार. दिवसाला, एका दिवसाला लाखाचं 10,000 रुपये व्याज. अरे त्यांनी जमीन विकली काय, गुरं विकली काय, स्वतःला विकली काय, हे कर्ज फिटणारच नाही आहे. पूर्वी आदिवासींच्यामध्ये गोदूताई परुळेकर यांचं आंदोलन होईपर्यंत ठाणे जिल्ह्यामध्ये लगीन गड्याची प्रथा होती की मुलाने आपल्या लग्नासाठी सावकाराकडे कर्ज घ्यायचं आणि त्याचं व्याज फेडण्याचं काम त्याच्या मुलाने, मूळ मुद्दल फेडण्याचं काम त्याच्या नातवाने, खापर नातवाने करायचं. पण तरी ते कर्ज तसंच असायचं, कारण मुलगासुद्धा लग्न करण्यासाठी हेच करणार आहे, नातू लग्नासाठी हेच करणार आहे आणि कर्जाचा एक अखंड सापळा तयार झालेला होता. गोदूताई परुळेकरांनी सावकारशाहीविरुद्ध आंदोलन केलं आणि अशा पद्धतीची कर्ज बंद पाडले. पण आत्ता तसं कोणी आंदोलन करतच नाही. एवढ्या शेतकरी संघटना आहेत, त्या त्यांच्या रास्त मागण्यावर आंदोलन करतात. शेतीला भाव मिळाला पाहिजे, अमुक मिळालं पाहिजे, कर्ज माफ झाली पाहिजे, ते सगळं खरं आहे. पण सावकारशाही संपली पाहिजे असं कोणी आंदोलन करत नाही. उलट लोक म्हणतात सावकार आहे म्हणून शेतकऱ्यांच्या गरजा तरी भागतात, नाहीतर कोणती बँक त्याला दारात उभा करणार आहे. बँक दारात उभा करत नाही म्हणून सावकाराचं कर्ज, आणि ते फिटत नाही म्हणून आत्महत्या. आत्महत्या करण्याचं धाडस नाही, जास्त पैसे मिळतील म्हणून शरीराचा एखादा पार्टच विकणं. किडनीचं प्रकरण लक्षात आलेलं आहे आपल्या. पण किडनीप्रमाणेच शरीराचे अन्य पार्ट किती जणांनी विकले असतील याची माहिती कोणाकडे आहे? आता एखाद्याच्या शरीरातला पार्ट काढून घेणं खूप सोपं झालेलं आहे. कर्ज फिटत नाही म्हणून स्वतःलाच विकणारे किती जण असतील? ज्यांच्या आत्महत्या उजेडातच आल्या नाहीत असे किती जण असतील? आता सरकारने त्यांचा हिशेबच करायचं बंद केले आणि समाजाने सुद्धा त्यांचा विचार करायचं बंद केलेला आहे. हा जो शेतकरी आहे हा एकाकी पडलेला आहे आणि त्याचे प्रश्न सोडवता सोडवता त्याला नाके नऊ येतं आणि शेवटचा मार्ग म्हणून तो मृत्यूचं स्वागत करायला उभा राहतो. प्रत्यक्षात मृत्यू हे कोणत्याही प्रश्नावरचं उत्तर असत नाही. मृत्यू उत्तर देत नाही, प्रश्न तयार करतं. हे पण शेतकऱ्यांना अजून कुणी सांगत नाही. मुद्दा हा आहे की आपण एकीकडे भारताला शेतकऱ्यांचा देश म्हणतो, कृषीप्रधान देश म्हणतो, एवढी कोटीच्या कोटी उड्डाणे वाटावी तितकी गुंतवणूक केली असं म्हणतो. मग हे सगळं चालले कुठे?
हे जर खरं असेल तर मग किडनी विकायची वेळ शेतकऱ्यावर काय येते आणि आत्महत्या करायची वेळ शेतकऱ्यावर काय येते याचं उत्तर काही सापडत नाही. जागतिकीकरणाच्या काळामध्ये, खाजगीकरणाच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी वाढत जाणार आहेत, कारण हे जग स्पर्धेवर उभं आहे आणि स्पर्धेत टिकण्याची ताकद सगळ्यांच्याकडेच नाही आहे. स्पर्धेत भाग घेता येतो पण टिकून राहता येत नाही, कारण त्याच्यासाठीची पात्रता सर्वांच्याकडे नाही आहे. म्हणून हे जग स्पर्धेत घालून मारणारं, स्पर्धेशिवाय मारणारं, किडनी विकायला लावणारं असं एक नवीन जग तयार झालेलं आहे. या जगामध्ये मुठभर लोकांचा फायदा आहे आणि बाकीचे सगळे मरणाचे मार्ग शोधताना आपल्याला दिसत आहे. माझी विनंती आहे सरकारला, पहिल्यांदा तुम्ही खाजगी सावकारी नष्ट करा. तुम्हाला ते सापडतात, ते अवतीभोवतीच असतात आपल्याकडे. तुम्ही येडी लावून नको नको त्या ठिकाणची संपत्ती शोधून काढता, मग हे खाजगी सावकार का सापडत नाहीत? काय तुमची इच्छाच नाही त्यांना पकडायची? जर तुम्हाला किडनी विकणारा दुसरा शेतकरी नको असेल, अशा शेतकऱ्याला ह्या अघोरी व्यवहारापासून वाचवायचं असेल तर पहिल्यांदा खाजगी सावकारीवर मर्यादा आणा आणि सरकारी पातळीवर शेतकऱ्यांच्या कामाला जास्तीत जास्त निधी उपलब्ध होईल, पाहिजे तेव्हा निधी उपलब्ध होईल अशी एक व्यवस्था तयार करा. तुम्हाला माहिती आहे की नाही मला कल्पना नाही, पण डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शेतीतली सगळी गुंतवणूक करण्याची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे. पुढे जाऊन त्याने राष्ट्रीयकरणाची कल्पनाही मांडली होती. शाहू महाराजांनी, महात्मा फुल्याने शेतकऱ्यांचा ज्या चौफेरपणाने विचार केला होता तेवढं शेतकऱ्यांच्या नावानं सत्तेवर येणारं सरकार आता करत नाही आहे. तो करावा यासाठी स्वतः शेतकऱ्यांनी, सामान्य माणसाने, नागरिकांनी सरकारवर दबाव आणावा आणि कर्ज फिटत नाही म्हणून मरणाच्या दारात उभा राहा ही गोष्ट आपण टाळायला हवी असं मला वाटतं. धन्यवाद.